डॉमिनोजचे पिझ्झा तर सगळेच खातात. आज मी तुम्हाला घरच्या घरी अगदी मिनिमम साहित्यामध्ये कसा पिझ्झा करायचा ते दाखवते. अर्थात येतही असेल लोकांना, पण मी आज कसा घरी केला ते तुमच्याबरोबर शेअर करते या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी मानसी, तुम्हा सगळ्यांचे एका नवीन व्हिडिओमध्ये खूप खूप स्वागत आहे. तर म्हटलं मुलांना काहीतरी असं वेगळं खायला देऊया, रोज रोज काय तेच तेच दे द्यायचं ना, म्हणून मी स्टेशनला गेली. येताना जरा ते पिझ्झा बेस वगैरे घेऊन आली आणि माझ्याकडे पिझ्झा सॉस आणि हे सगळ्या गोष्टी होत्याच, फक्त मॉझरेला चीज वेगळं आणलेलं आणि माझ्या घरात बेसिक म्हणजे आपलं जे टोमॅटो, कांदा आणि शिमला मिरची एवढंच होतं. तर म्हटलं चला त्याच्यामध्येच आपण काहीतरी एक्स्ट्रा जसं छान करूया आणि देऊया मुलांना, कसं होतं बघूया. याच्या आधी लॉकडाऊनमध्ये वगैरे असे बरेच प्रकार झालेले करून, पण त्यानंतर मग परत आपण आपल्या कामांमध्ये व्यस्त होतो आणि मग नेहमीचं काय असं काही करणं होत नाही. आणि असं खावंसं वाटलंच तर चला मग ऑर्डर करू, झोमॅटो वगैरे तर आहेच, आणि किंवा मग असं जाऊन तिथे पिझ्झा हट किंवा आमच्या इथे पिझ्झा कॉर्नर वगैरे आहे जवळ, तर तिकडे जाऊन खाणं होतं. तर म्हटलं चला आज घरच्या घरी एकदम मिनिमम गोष्टींमध्ये आपण बघूया करून आणि कसं होतं तेही बघूया. पण खरंच खूप छान झालेलं आणि हे मॉझरेला चीज टाकून ना तर अजूनच छान होतं. आता ह्याच्यामध्ये बेसिक गोष्टी ज्या होत्या ना त्या टाकलेल्या, आता अजून काही वगैरे जास्त टाकलं असतं त्याची टेस्ट अजून वाढली असती. मी त्याच्या बेसला ना माझ्याकडे पिझ्झा सॉस होता तर ते लावून घेतलं, मेयोज मेयोनीज नाही लावलं, फक्त पिझ्झा सॉस लावलं. त्यानंतर त्याच्यानंतर टॉपिक टाकले वरती कांदा, शिमला मिरची आणि टोमॅटो, ते तसे थोडेफार तशा आकारामध्ये ते कट करून घेतलेले. आणि नंतर मग खूप भरून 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 असं त्याच्यामध्ये मॉझरेला चीज टाकलं. एवढ्याच गोष्ट टाकल्या, तीन चार वस्तूच टाकल्या मी आणि जास्त काही टाकलं नाही. आता हे बेक करायला माझ्याकडे काय एअर फ्राय नाही आहे की ओव्हन नाही आहे, पण आपलं देसी जुगाड कधी कामाला येणार ना. आणि माझ्यासारख्या ज्या हाऊसवाईफ असतात त्या बऱ्यापैकी देसी जुगाडच करत असतात. तर याला मी जे आपला कढई असते ना त्याच्यामध्ये ताट ठेवलं आणि त्याच्यामध्ये आतमध्ये कढईमध्ये मीठ किंवा पाणी आपण काही टाकून तो त्याच्यावर झाकण ठेवून ते छान असं बेक करू शकतो. आता बेक करतानाचा व्हिडिओ मी इथे केला नाही आहे, पण तुम्हाला नंतर हे झाल्यानंतरचा पिझ्झा दाखवते. इतकं छान आणि मस्त दिसत होतं ना ते, आणि खायलाही तितकंच फार सुंदर झालेलं. तर असं कधीतरी मुलांना घरच्या घरी पण काहीतरी करून द्यायला पाहिजे ना. आणि दोन्ही पोरं माझी इतकी एक्सायटेड झालेली ना, ते करून खाईपर्यंत त्यांना थारच नव्हता. माझ्या वाट्याला फक्त एकच बाईट आला, पण ठीक आहे, लहान आहेत मुलं, त्यामुळे त्यांना अशा गोष्टींची जास्त क्रेज असते आणि आपण काही नेहमी ह्या गोष्टी करत नाही, कधीतरी करतो. आणि काहीतरी असं स्पेशल ओकेजन असेल काय असेल तर होतातच गोष्टी. आता थोडंफार स्पेशल ओकेजन होता, पण आपण किती गोष्टी पब्लिकली सांगायच्या आणि किती ठेवायच्या ह्या पण आपल्यावर आहेत ना. सोशल मीडिया आहे, आपण आपलं डेली लाईफ शेअर करतोय म्हणून प्रत्येक गोष्ट सांगितलीच पाहिजे किंवा सांगितली तर त्याचा काय इफेक्ट आपल्या कुटुंबावर, आपल्या एकंदर त्या जर्नीवर जाणवेल ह्याचा विचार करून आपण काही गोष्टी थोड्याशा अशा गुपित ठेवलेल्याच चांगल्या असतात. तर हे बघा किती छान आणि मस्त दिसतंय ना. स्वराला माझ्या हे असं काही दिसलं ना तर खाण्यापेक्षा तिला फोटो काढायची जास्त घाई असते. मग मी झालं ना की तुझं मी आधी फोटो काढते आणि माझ्यापेक्षा तिलाच जास्त छान फोटो काढता येतात हे सगळ्यांनाच माहिती आहे की मला बरेच लोक असे सांगतात की ती मोठी झाल्यानंतर तिला एक छान फोटोग्राफरच बनव, कारण ती व्हिडिओ पण फार चांगले शूट करते, फोटोही चांगले काढते. माझे बऱ्यापैकी फोटो व्हिडिओ तर सगळं तीच करते आणि लहानपणापासून तिला या गोष्टीची आवड आहे. मी काही तिला जबरदस्ती हाताला पकडून नाही करायला लावत की तू हे कर असं, पण तिला आवडतं हे सगळं करायला. आता हे किती छान मस्त दिसत होतं ना, ह्याचा फोटोही तुम्हाला कुठेतरी साईडला लावेन किंवा ह्या व्हिडिओमध्ये साईडला नंतर पुढे दाखवेन. मोझरेला चीज अगदी भरून भरून टाकलेलं, काहीच चीजची कमतरता केली नव्हती. आता ना हे छान असं मी बेक करून घेतलं आणि त्यानंतर तुम्हाला दाखवते. बघा किती छान मस्त झालं आहे ते. आणि खालून पण तो बेस अगदी असा करपला वगैरे नव्हता, जेवढ्या प्रमाणात भाजायला पाहिजे तेवढाच भाजलेला, त्याच्यामुळे ती खायला त्याची टेस्टही खूप छान लागत होती. चीज इतकं छान असं ते मेल्ट झालेलं ना वरचं, तर खूपच मस्त वाटत होतं. पण हे कापल्यानंतर पोरांनी काय मला जास्त त्याचं काही शूट वगैरे करू दिलं नाही, त्यांना खाण्याचीच घाई होती. तर म्हटलं ठीक आहे चला तुम्ही मस्त हा पिझ्झा एन्जॉय करा. आणि संध्याकाळच्या वेळेला ना थोडीशी भूकही जास्त लागते मुलांना, आपल्याला लागते तर मग मुलांना पण लागणारच ना.
चला तुम्हाला ना एक मी तोरण दाखवते जे मी मिशोवरून मागवलं आहे. खूप छान मस्त असं तोरण आहे. आता फेस्टिवल सीझन चालू होत आहे, म्हणजे की गणपती आहेत, नंतर मग नवरात्र, नंतर दिवाळी, आणि अशा वेळेला आपल्याला असं काहीतरी छान असं पाहिजेच असतं आणि ते पण अगदी कमी बजेटमध्ये. तर याची जी काही प्राईज आहे ना ती मी साईडला कुठेतरी मेन्शन करेन, दाखवेन तुम्हाला त्याचा फोटो. तर खूप छान मस्त असं तोरण मला मिळालं आहे आणि तेही अगदी कमी प्राईजमध्ये बघू शकता. लोटस डिझाईनचं दरवाजासाठी असं खूप छान मस्त असं तोरण आहे, सिंपल आणि एकदम सुंदर असं तोरण घ्यायचं असेल ना तर मी याची लिंक देते माझ्या कम्युनिटीला किंवा मग या व्हिडिओच्या कमेंटमध्येही पिन करेन. तुम्हाला घ्यायचं असेल तर तुम्ही नक्कीच मागवा. खूप छान आणि मस्त असं तोरण आहे.
मुलांना पिझ्झा बनवून दिला आणि मग मी माझ्यासाठी चहा ठेवली, कारण मला संध्याकाळच्या जेवणालाही सुरुवात करायची होती. मस्त चहा पियाली आणि नंतर मग जेवणाला सुरुवात केली. आज भाजी करायचा कंटाळा आलेला म्हणून बेसनचे पोळे बनवले, अगदी सोपे आणि पटकन होणारे आणि छान झालेले पोळे. आणि मुलांना आवडतात सगळ्यांना आमच्या घरात खायला बेसनचा पोळा, म्हणजे आम्हाला सगळ्यांनाच आवडतो. आणि आता स सध्या श्रावण आहे त्याच्यामुळे नॉनव्हेज तर काही होतच नाही आहे आणि असंच भाजीमध्ये तरी आपण किती व्हरायटी करणार ना, आणि भाज्या पण त्या इतक्या महाग झाल्या आहेत सध्या, तर घ्यायला जायलाही बाहेर फार कंटाळा येतो, विचार करावा लागतो की काय करायचं काय करायचं. तर म्हटलं चला आज बेसनचा पोळा करूया, साधा सिंपल आणि पटकन होणारा. त्यानंतर मग भांडी होती घासायची पडलेली बरीच, भात लावलेला तो त्याच्यात पाणी जास्त झालं तर कुकरवर सगळं पाणी वगैरे आलेलं. जेवण बनवलं, त्यानंतर थोडी भांडी घासली पाणी आल्यावर आणि अजून थोडीशी भांडी बरीच पडलेली भांडी घासायची. चला तर मी माझं कामही आवरते आणि हा व्हिडिओ इथेच एंड करते. तुम्हाला व्हिडिओ आवडल्यास नक्कीच लाईक शेअर सबस्क्राईब करा. बाय, काळजी घ्या.